मित्रांनो, आज आलो होतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान बावडामध्ये आपल्या क्रिशाला. क्रिशाची मम्मी बाजारात गेली असल्यामुळे Krisha घरी रडत होती एकटी, तर तिला मी घेऊन आलो उद्यानामध्ये खेळायला. तर तिच्यासोबत एक बॉल पण आणला आहे आणि तिचा छोटा मामा जो आहे ना, त्याचं नाव आहे सनी मामा, तर ती त्याला सनी मामा म्हणते. तर हे दोघांना उद्यानामध्ये आता दोघं खेळत आहेत. पडशील पडशील.
पकडा पकडा पकडा. मला मला टाक बॉल, बॉल टाक.
तिची मम्मी नसल्यावर ती खूप त्रास देते, रडते. त्याच्यामुळे तिला उद्यानामध्ये आता घेऊन आलो आहे. उद्यानाबद्दल जर सांगायचं झालं तर एक काळ असा होता मित्रांनो, दलित पॅंथर या संघटनेची स्थापना प्रथमच ह्या बावड्यापासून सुरुवात झाली असं मी ऐकून आहे इतिहास. बावडा हे आंबेडकरी चळवळीचं मोठं ठिकाण मानलं जातं महाराष्ट्रामध्ये. त्यासाठी मी एक तुम्हाला एक सेपरेट एक व्हिडिओ देणार आहे मी, बावडा बहिष्कृत प्रकरण किंवा दलित पॅंथरची स्थापना. खूप अशी भारी झाडे वगैरे लावलेली आहेत.
हो मम्मा. बॉल बॉल हो हो.
इथला समाज पण खूप जागृत आहे. जवळजवळ 3000च्या आसपास लोकसंख्या इथल्या राजवाड्याची. खूप सुविधा चांगली केलेली आहे समाजातील लोकांनी. ए मामा, तिला भीती दाखवू नका. काय करतोय का मामा? मामा काय करतोय?
टाका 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 बॉल टाका. असे असे टाका. पकडा पकडा पकडा.
Krisha, आपल्या बाबासाहेबांचं गाणं म्हण ग एक.
बाबासाहेबांना दिलं, बाबासाहेबांना भीमामुळं बदलली जिंदगी. बाबासाहेब जय भीम म्हण, जय भीम, जय भीम, जय भीम.